नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe त आपलं स्वागत आहे. तर आजची आपली recipe आहे मुळ्याच्या पानांची भाजी. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी असते. तर चला तर मग आपण लगेचच बनवूया आणि त्यासोबत छान अशी तांदळाची भाकरी. तर आपल्याला इथं आता मुळ्याचे जे पानं आहे ना, त्या पानाची भाजी बनवायची आहे. तर बाजारातून छान अशी आपल्याला मुळ्याचीभाजी घेऊन यायची आहे आणि जी ही हिरवीगार भाजी आहे ना, तर आपल्याला ही भाजी अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ही निवडून घ्यायची आहे. तर आपल्याला फक्त हे साईडचे पानं घ्यायचे. तर व्यवस्थित निवडून घ्यायची आपल्याला ही भाजी. अतिशय छान असते ही भाजी खायला आणि पौष्टिक भाजी आहे, तर त्यामुळे ही भाजी फेकून नाही द्यायची. तर अगदी व्यवस्थित स्वच्छ करून आपल्याला ती खाण्यासाठी घ्यायची. तर आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. मोठा कांदा घेतलाय मी इथं बारीक कापून, जास्त बारीक नाही, थोडा जाडसरच कापून घ्यायचा आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे बारीक कापून. शेंगदाण्याचा कूट घेतलाय, शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आणि कूट करून घ्यायचा आहे. लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतल्या, त्या ठेचून घ्यायच्या आपल्याला. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, हळद घ्यायची आहे, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित मी इथं पानं निवडून घेतली आहे. आता आपल्याला हे बारीक कापून घ्यायचे. तर हे बघा, अशी बारीक कापून घ्यायची आपल्याला भाजी. तर बऱ्याचदा काय होतं की आपण मुळ्याचीभाजी घेऊन येतोय आणि ही हिरवी भाजी आपण बनवतच नाही, फेकून देतो काही वेळेस आपण. तर एकदा तुम्ही ह्या पद्धतीने नक्की घरी बनवून बघा, अतिशय चविष्ट लागते खायला. तर हे बघा, भाजी व्यवस्थित कापून घेतली आहे. आता लगेचच आपण बनवून घेऊया. तेल व्यवस्थित तापले, मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची. आता जिरे घालायचे.
कांदा घालायचा आहे बारीक कापलेला. आणि मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. हिरवी मिरची घालायची. अगदी व्यवस्थित आपल्याला कांदा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे गुलाबी कलर होईपर्यंत. लसूण घालायचा आहे, आपण बारीक करून घेतलेला लसूण घालायचा आहे. तर हे बघा, कांद्याचा कलर आहे अगदी हळूहळू गुलाबी झाला आहे. आता यात हळद घालायची थोडीशी, अगदी थोडी हळद घालायची, लाल तिखट घालायचे. आता शेंगदाण्याचा कूट 2 चमचे घालते मी. सुरुवातीला इथं 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. आता लगेचच आपल्याला भाजी घ्यायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण ह्या ज्या हिरव्या भाज्या असतात ना, शिजल्यानंतर त्या कमी होतात, त्याच्यामुळं मीठ आपण जरा कमीच घालायचं आहे. आता पुन्हा राहिलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचे आपल्याला. आता एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे वरून. चला आता झाकण काढून घेऊया. तर अजून 2 मिनिटं आपल्याला भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची.
अगदी थोडीशी भाजी आपल्याला थोडी करपून द्यायची खाली, म्हणजे छान अशी चव लागते भाजीची. अजून 2 मिनिटं आपण शिजवून घेऊ. तर हे बघा, भाजी अगदी व्यवस्थित तयार झाली आपली. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, अगदी छान अशी आपली मुळ्याची हिरवी भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.